हॅलो, कसे आहे सगळे? मजेत आहे का? पण मी अजिबातच मजेत नाही. माझं पूर्ण घरभर पाणी झालं. मी एवढी टेन्शनमध्ये ना, म्हणजे डायरेक्ट काय सांगू तुम्हाला. आधीच मला एवढे काम आहे, मला ऑर्डर पूर्ण करायचे आहे, आम्हाला गावाला जायचं आहे 5-6 दिवसानंतर, म्हणून माझे एवढे फास्ट फास्ट काम चालू आहे. आणि त्याच्यात पूर्ण घरभर पाणी झालं. आज पण म्हणजे लई दिवसापूर्वी झालं होतं, मी प्रेग्नेंट असताना कधीतरी. त्याच्यानंतर डायरेक्ट आजच घरभर पाणी झालं. नळी तर म्हणजे आउटलेट जे आहे ते मी काढेल होतं मोरीमध्येच, बाथरूममध्ये. पण मग आज नेमकी मी केस धुतले आणि ते केसांनी ते सगळं ब्लॉकेज झालं होतं, ते माझ्या लक्षातच नाही राहिलं काढायचं. आणि मी नळी टाकून दिली, ते माझ्या लक्षातच आलं नाही का आपण ते काढू तेव्हा पाणी जाईल. आणि मशीन लावून दिली आणि जेवायला बसले. मला जेवण करेपर्यंत सगळं घरभर पाणी झालं, सगळं घरभर सुद्धा आलं आहे पा, बेडरूममध्ये सुद्धा एवढं पाणी पाणी सगळं चमकतंय. हे बा, इकडं समूह झोपलाय. आणि हे बा तलाव, तलाव डायरेक्ट तलाव आहे हा. यार, एवढा डोक्याला ताण झाला ना माझ्या, काय सांगू. असं वाटतंय की माझ्या घरातच पाऊस पडला असेल. आधीच टाईम कमी, त्याच्यात हे वाढवा कामं, बापरे. आता हे पूर्ण आवरीत बसा, कसं होईल माझं. आता घेते आवरून, कारण किती वेळ पश्चाताप केला, टाइमपास केला तरी आवरावं तर लागणारच आहे ते. मग काय, एवढं पाणी साचेलं होतं ना, आणि म्हणजे सगळ्यात जास्त पाणी ना हॉलमध्येच साचतं, आमच्या बेडरूममध्ये थोडंसंच येतं आणि किचनमध्ये पण म्हणजे जिकडं वॉशिंग मशीन आहे तिथंच राहतं थोडंफार पाणी, आणि सगळं पाणी हॉलमध्येच येऊन साचतं आणि ते जात बी नाही आहे. मी एवढ्या वेळेपासून लोटते ते व्यवस्थित. आणि हा मेन एरिया आहे का जिथं डायरेक्ट तलावच झालेला राहतो तयार, म्हणजे जिथं आमचे देव ठेवले ना तिथं उतर आहे का काय कानू, त्याच्यामुळं ना म्हणजे सगळं पाणी जे येतं ते तिथंच साचतं, म्हणजे पूर्ण घरभर साचतं, पण सगळ्यात जास्त त्या देवाऱ्या म्हणजे त्या चौरंगाजवळ सगळ्यात जास्त पाणी साचेल राहतं. एवढं पाणी, सगळ्यात जास्त पाणी त्या देव जिथं ठेवले ना आम्ही तिथं राहतं. म्हणजे किती वेळेस आपण तिथून पाणी काढा, तिथं वापस पाणी राहतंच, असं आहे. आधी मला असं वाटलं की बरं तरी समू झोपेले, काही टेन्शन नाही आता का तर, कारण तो झोळीत आहे, उठल्यानंतर किती ताण होईल, तो झोळीत राहणार नाही, खाली टाकता येणार नाही, म्हणून मी पटापटा आवरीत होते. पण माझं आवरणं झालं नाही, समू उठला. समू असे तुला कोणी उठायला सांगितलं रे, का उठलास तू? झोप ए आपण बाळात झोप.
अगे बाई, असे लबडबाई तू ये.
समू उठेल होता आणि त्याची एवढी वळवळ चालू होती ना, त्याला म्हटलं थोडा वेळ झोळीतच राय बाबा, माझं एवढं आवरू दे, मग मी तुला काढीते झोळीच्या बाहेर. त्याच्यात ते पाणी एवढं होतं म्हणजे मी त्याला झाडून लोटलं तर पोछानं लोटलं तरी ते जात नव्हतं. थोडा वेळ तर शांत राहिला तो, पण नंतर काही त्याला दम पटना, कारण म्हणजे त्याला सू होऊन जायला होती, मग त्याला ते ओलं ओलं लागायचं, मग तो एवढा गागट करीत होता ना. शेवटी मग म्हणलं जाऊ दे बाबा, घेते तुला काढून, करता येईल म्हणलं नंतर का. असा ताण झाला ना डोक्याला. आणि नंतरचं तर काही मला शूट करायला जमलं नाही, तर जाऊ द्या, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.